Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मालेगाव शहरात पुन्हा एकदा संतापजनक आणि मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. चौदा वर्षीय निरागस बालिकेचा विनयभंग केल्याप्रकरणी चोपन्न वर्षीय आरोपीस पोलिसांनी अटक केली. हा प्रकार गिरणा धरण परिसरात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार शाळेतून घरी जात असताना आरोपीनं त्या अल्पवयीन बालिकेला फूस लावून दुचाकीवर बसवलं आणि तिला थेट गिरणा धरण परिसरात नेलं. तिथं तिच्यावर गैरप्रकार केल्याचं उघड झालंय. परिसरातील काही नागरिकांना हा संशयास्पद प्रकार जाणवताच त्यांनी तत्काळ धाव घेत आरोपीला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलंय. घटनेनंतर धास्तावलेल्या त्या बालिकेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान शहरात अशा घटनांची मालिका वाढत असून आठवड्यातील हा पाचवा प्रकार असल्यानं संतापाची लाट उसळली. नागरिकांकडून अशा अमानुष कृत्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी जोरदार मागणी केली जाते. निरागस मुलींवरील वारंवार होणाऱ्या घटनांनी शहरातील पालकवर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुलींच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले.